नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहे भांडगावला. भांडगावच्या म्हसोबाला आपण आलेलो आहे यात्रेसाठी.
भांडगावचा म्हसोबा देवस्थान हे पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यात असलेले एक प्रसिद्ध आणि नवसाला पावणारे देवस्थान आहे. हे एक धार्मिक स्थळ असून येथे मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. मित्रांनो, म्हसोबा म्हणजे महिषासूर मर्दिनीचं एक रूप आहे, जो शौर्य, संरक्षण आणि शक्तीचं प्रतीक मानला जातो.
काय आता माहिती पाण्याचा विषय कसा आहे.
भांडगावचा म्हसोबा देवस्थान हे शेकडो वर्षांपासून लोकांच्या भक्तीचं केंद्र आहे. ग्रामदैवत म्हणून म्हसोबाचं पूजन केलं जातं. गावातील प्रत्येक सण, यात्रा आणि मंगलकार्य या देवाच्या आशीर्वादानेच सुरू केले जातात. म्हसोबाचं नाव घेतलं की भक्तांना अपार आत्मविश्वास मिळतो. गावातील लोकांचा विश्वास आहे की म्हसोबा सर्व संकटापासून संरक्षण करतो आणि शेतात चांगलं पीक देतो. bhandgaon mhasoba devasthan हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर श्रद्धा, परंपरा आणि ग्रामीण संस्कृतीचं एक जिवंत प्रतीक आहे. जर तुम्ही अजून या ठिकाणी भेट दिली नसेल तर एकदा नक्की जा आणि अनुभव घ्या त्या दिव्य शक्तीचा, त्या शांततेचा आणि त्या भक्तिभावाचा. चला मित्रांनो, आपण आता हे मंदिर पाहिलेलं आहे. आता आपण जाणार आहोत नदीच्या पलीकडे दुसरं मंदिर पाहण्यासाठी. तर हे मंदिर कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा.
तर मित्रांनो, आपण जे आता मंदिर बघितलं म्हसोबाचं, ते एक होतं आणि एक नदीच्या पलीकडे आहे बघा. तर तिकडे आपण चाललेलो आहे. ते मंदिर तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवतो. आता आपल्याला मधनं जायला रस्ता होता, पण नदीत पाणी असल्यामुळे आपल्या तिथनं जायला येणार नाही. त्यामुळे आपण आता ही रस्ता आता इकडून गाडीवर चालतोय. लांब आहे आणि रस्ता तर लय खराब आहे बघा, बघू शकता. पण आहे खराब रस्ता संपला. आता ही ब्रिज आलाय, बंधारा आला, बंधारा बंधाराला चांगला रस्ता आहे. तो का तिकडं तिकडून आपल्याला जायचं होतं, पण पाण्यातनं जावं लागलं असतं आपल्याला. पॅन्ट कमर इतकी भिजली असती, म्हणून आपण आता इकडून चाललोय.
लेट पण थेट. तर बघूया आपण तिथे गेल्यावर मंदिर कसं आहे वगैरे, जत्रा कशी भरलेली आहे. हा नजारा किती सुंदर असा दिसतोय बघा. पाणी भर, अरे बापरे, इकडे बघा पाणी गच्च भरलेलं आहे. खूप सुंदर असा व्ह्यू आहे. संध्याकाळच्या टायमिंगला बघायला एकदम छान वाटणार बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा अशा रस्ता आहे बघा, खराब रस्ता आहे, त्याच्यामुळे लोक मधनं जातात बरं का. भिजलो तर भिजलो म्हणतात, पण मधनं गेलेलं बरं आहे, कारण हे खराब रस्ता, ही रस्ता जर चांगला झाला तर सगळे लोक इकडून जातील बघा. मित्रांनो, एक चार पाच वर्षापूर्वी आपण या ठिकाणी आलो होतो आणि व्हिडिओ बनवला होता. त्याच्यानंतर मी आज आलोय. पण त्यावेळेस ज्यावेळेस आलो होतो तेव्हा आपण नदीतून गेलो होतो बघा, आणि हे पहिल्यांदाच ह्या रोडने आलोय, पण रस्ता खूप खराब आहे. तरी पण आता इथून पुढे रस्त्याच काम झालं झालंय का आणि निम्यापर्यंतच आहे.
हे दुसरा रोड आहे,
पूर्ण रस्ता व्हायला पाहिजे हो. रस्ता जर पूर्ण झाला तर मग भाविकांना त्रास होणार नाही.
मधला शॉर्टकट रोड आहे.
हा, कुठला शॉर्टकट आहे?
शॉर्टकट रोड बंधाऱ्यावरून आलेला. त्या गावचा आणि त्याचा काय संबंध नाही गाव.
हा बरोबर आहे, ह्याचा काहीच संबंध नाही गेलो. ते तिकडूनच रस्ता आहे का?
मित्रांनो, एवढ्या लोकांमध्ये व्हिडिओ शूट करणं, तो एडिट करणं आणि नंतर अपलोड करणं यासाठी काही मेहनत लागते. त्यासाठी आम्हाला वाटतं की तुम्हीसुद्धा आम्हाला सपोर्ट करावा. सपोर्ट करण्यासाठी फक्त तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचा आहे, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आम्हाला आमच्या कामाची पावती मिळेल.
तर आपण मंदिराजवळ पोचलेलो आहे बघा, माझ्या पाठीमागे आहे मंदिर. तर एक चार पाच किलोमीटर लागला आपल्याला इकडून यायला, आणि जर पाणी नसलं तर मग इकडून यायला सोपं पडतं काही, डायरेक्ट पलीकडनं अलीकडे चालत हे जवळ पडतं, पण पाणी असल्यामुळे आपण तिकडे गेलो. तर आपण इकडून दिसतेत का लोक, इथनं मधनं चालून चालत येतात बघा.
मित्रांनो, म्हसोबा देवस्थान ट्रस्टच्या तर्फे इथे एक सूचना दिलेली आहे, त्याचा पोस्टर लावलेला आहे, हे तुम्ही वाचा. इथे असं लिहिलं आहे की पशुहत्या बंद केलेली आहे. नदीच्या कडेला वसलेलं हे म्हसोबाचं मंदिर नदीमुळे खूपच असं सुंदर असं दिसून येतं. वातावरण बघा ना किती छान आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी पाळणे वगैरे पण इथे आहेत. चला आता मित्रांनो, आपण मेन मुद्द्यात हात घालू, कारण भूक खूप लागलेली आहे आणि आपण जेवणासाठी इकडे आलो होतो, तर ते काम आधी आपण करून घेऊया. काय पण म्हणा मित्रांनो, यात्रेमध्ये जे जत्रेमध्ये जे मटणाचं जेवण असतं त्याची चवच वेगळी असते, म्हणजे ते चव आपल्या घरी येत नाही आणि कुठं हॉटेलमध्ये पण नसते. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे मला कमेंट करून नक्की सांगा.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल मंदिर वगैरे कसं आहे, यात्रा. तर आता आपण इथं व्हिडिओ थांबूया. आपण आता घरी निघालेलो आहे. जेवण वगैरे झालेलं आहे मस्त आणि खूप सुंदर मंदिर आहे, कधी भेट द्या. आणि चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनल न्यू असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला बाय.